Agroshivarमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी देणार आहे कांद्याच्या बाजारभावासंदर्भात. तर आज लासलगावला जेव्हा कांद्याचे लिलाव सुरू झाले सकाळच्या सत्रात, तेव्हा कालच्या तुलनेत आज बाजारभाव वाढलेले दिसले. मागचे दोन ते तीन दिवसांचा तुम्ही आढावा घेतला तर कांद्याचे जे बाजारभाव जे आहेत ते साधारण दर दररोज म्हणजे सोमवारपासून तर आत्ताचा जो बाजारभावांचा जो ट्रेंड आहे विशेषतः लासलगावमध्ये तो साधारण पन्नास रुपये शंभर रुपये असं करत करत तो पुन्हा एक ते दोन रुपये तीन रुपयांनी वाढलेला आहे. आजचे बाजारभाव अर्थातच मी सांगितले त्याप्रमाणे दोन हजार रुपये सरासरी आहे, दो काही ठिकाणी तो एकवीसशे रुपयांपर्यंत गेलेला आहे. जास्तीत जास्त आजचे लासलगावचे बाजारभाव सव्वीसशे आहे, किमान बाजारभाव नऊशे आहे, हे सकाळच्या सत्रामधले आहे. मनमाडला त्याच्या जवळच असलेली बाजार समिती, तिथं बाजारभाव अतिशय खाली गेले होते, ते आज सरासरी दोन हजार रुपये आहेत. पुणे बाजार समितीमध्ये जे बाजारभाव होते कांद्याचे, तिथल्या लोकल कांद्याचे, ते अगदी दोन हजारापर्यंत आले होते, ते परत वाढलेत आणि ते आता आहेत चोवीसशे रुपये सरासरी, जास्तीत जास्त त्यापेक्षा जास्त आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे जे बाजारभाव अतिशय खाली गेले होते, म्हणजे पंधराशे रुपयापर्यंत जे आले होते ते परत आता वर यायला सुरुवात झाली आणि आजचा सकाळच्या सत्रात कृषी पणन मंडळाने दिलेल्या माहितीनुसार सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याचा सरासरी भाव आहे अठराशे रुपये. तर हे बाजारभाव आहे सव्वीस डिसेंबर वीसशे चोवीस, आज वार आहे गुरुवार. तर मागच्या काही आठवडे म्हणजे जवळपास दोन आठवडे कांद्याचे बाजारभाव हे तसे पडताना दिसत होते. ते किती पडावेत तर ते जवळपास पन्नास टक्के साठ टक्क्यांनी पडले. बरं, ते स्थिर राहतील असं वाटत होतं पण स्थिर राहिले नाही. पण मागच्या तीन दिवसांपासनं हे मात्र स्थिर राहत आहेत. तर या संदर्भात हे स्थिर कसे राहत आहेत, हे वाढतात कसे बाजारभाव, त्याला काय कारणं कारणं आहेत आणि जे तुमचे प्रश्न आहे की मी कांदा विकायचा की नाही आणि त्याचा मी परत एकदा उल्लेख करतोय, तर त्या संदर्भातले उत्तर मिळवण्याआधी मी तुम्हाला एक परत एक आवाहन करतो, एक आठवण करून देतो की ॲग्रो शिवारच्या चॅनलला आपण जास्तीत जास्त संख्येनं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल किंवा काही सल्ला असेल किंवा काही शुभेच्छा असतील तर तुम्ही याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. त्यामुळे पुढच्या काही व्हिडिओमध्ये ती माहिती आपल्याला घेता येईल आणि त्यातून आणखी तुमचे काय प्रश्न आहे आणि काय काय अडचणी येत आहेत ते समजून घेता येईल. बाजारभावाच्या संदर्भातलं एक डिस्क्लेमर आहे, तो मी सर्वात आधी हे सांगतो की पुढे जाण्यापूर्वी किंवा हे बाजारभावाचं हे सगळं गणित सांगण्यापूर्वी बाजारभाव हे आवक, निर्यातीची धोरणं, सरकारी धोरणं, त्याच्यानंतर हवामान या सगळ्यावर अवलंबून असतात. त्यामुळे ते बाजारभाव पडले आज समजा एवढे तर उद्या वाढतील का, परवा कमी होतील का, असं कोणीही सांगू शकत नाही. जर कोणी सांगत असेल व्हिडिओला लाईक किंवा आकर्षणासाठी किंवा हे करत असेल तर समजा की हे बऱ्यापैकी त्यामध्ये तथ्य नसलेल्या गोष्टी सांगत आहेत. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. तुम्हाला एक असा अंदाज आम्ही देऊ शकतो की बाबा ही अशी अशी आकडेवारी आहे, यानुसार या पद्धतीचं ॲनालिसिस आहे. तर ठीक आहे, आपण आता पुढे जाऊया. जो महत्त्वाचा भाग आहे आज ते तो थोडक्यात तुम्हाला सांगतो. साधारण दोन आठवड्यापूर्वी मागच्याच्या मागच्या आठवड्यात सोमवारी जेव्हा बाजार सुरू झाला तेव्हा बाजारभाव एकदम दोन हजारपर्यंत खाली आले होते त्याच्या आधीच्या तुलनेत. म्हणजे मी सोळा तारखेची गोष्ट करतोय, सोळा डिसेंबरची. तर ते असं का घडलं? कारण त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांद्याची जी आवक झाली ती होती साधारण चार लाख एकोणावीस ते वीस हजार टन क्विंटल सॉरी. तर हे साधारण सव्वा चार लाख क्विंटल आवक ती झाली. बरं, त्याच्यानंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार ते थेट शनिवारपर्यंत ही आवक कमी झाली का नाही, या आवकेमध्ये ही आवक टिकून राहिली. ती साधारण तीन ला साडेतीन लाख, त्याच्यानंतर ती आली तीन लाखांवर. अशा पद्धतीनं सरासरी दररोज सव्वा तीन ते साडेतीन लाख क्विंटल कांदा मागच्या आठवड्यात येत होता. मी आता काही आकडेवारी आली आहे त्याच्यावरनं आपण काही गोष्टी पुढे सांगतो. तर जसं मी सांगितलं की तेवीस तारखेला सोमवारी, म्हणजे या सोमवारी तेवीस डिसेंबरला राज्यातली जी कांदा आवक जी होती संपूर्ण राज्यात जी झाली तीन लाख छप्पन्न हजार दोनशे सत्तर क्विंटल. देशामध्ये किती आवक झाली तर सहा लाख अठ्ठेचाळीस हजार क्विंटल. नाशिक जिल्ह्यामध्ये किती झाले, त्याच्यामध्ये लासलगाव, पिंपळगावचे पोळ आणि लाल कांदा धरून तर ती होती एक लाख सत्तेचाळीस हजार क्विंटल. मागच्या आठवड्यात नाशिक जिल्ह्याची ही जी आवक होती ना ती सरासरी पावणे दोन दोन लाखांपर्यंत पोहोचली होती. या आठवड्यात सोमवारी ती कमी झाली आणि मग तुमच्या लक्षात येईल की रविवार म्हणजे शनिवारच्या तुलनेत हे बाजार टिकून राहिले. आता मंगळवारी मंगळवारी चोवीस डिसेंबर रोजी संपूर्ण राज्यातली जी आवक आहे ती परत घटली. ती साधारण आली दोन लाख चौऱ्याहत्तर हजार क्विंटल, म्हणजे तीन लाख छप्पन्नच्या तुलनेत जवळपास ऐंशी नव्वद हजार हजार क्विंटलने ती घटली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण आवक घटली आणि ती एक लाख पंधरा हजार क्विंटल आवक राहिली. देशामध्ये जी आवक आहे तिच्यामध्ये थोडीशी घट होऊन ती झाली पाच लाख अठ्ठावीस हजार क्विंटल. पंचवीस तारीख नाताळच्या दिवशी ही आवक कशी होती ते आता आपण बघूया. पंचवीस तारखेला संपूर्ण राज्यामध्ये लाल कांद्याची आवक ही घटलेली दिसून आली. ती संपूर्ण राज्यामध्ये फक्त एक लाख पस्तीस हजार क्विंटल होती. कदाचित त्या सुट्टीमुळे असेल, काही ठिकाणी बाजार समित्या बंद होत्या. नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र बाजार बऱ्यापैकी सुरू होते, त्यामुळे नाशिक जिल्ह्यात जी होती ती पन्नास हजार क्विंटल आवक झाली आणि बाजारभाव होते अठराशे ते एकोणावीसशे रुपये. लासलगावचं सरासरी सांगतोय. देश पातळीवर ही सगळी आवक होती ती परत घटून तीन लाख वीस हजारांवर आली. आता थोडंसं दोन आठवड्याचं मी मगा सांगितलं तसं त्याची तुलना करूया. आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर दरम्यान देश पातळीवर कांद्याची आवक होती तीन लाख वीस हजार क्विंटल आणि पंधरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबरला होती ती चार लाख पंचवीस हजार क्विंटल. या सगळ्यांना एक लक्षात घेतलं तर तुम्हाला एक बाजारभावाचा ट्रेंड लक्षात येतो. तो असा आहे की सोमवारी बाजार जेव्हा सुरू होता तेव्हा मार्केटमध्ये कांद्याची आवक खूप होते. ज्यांनी शनिवारी कांदा काढलेला असतो दुपारनंतर, ज्यांनी रविवारी कांदा काढलेला असतो आणि त्यांना ते विकायचं आहे, तर समजा ही जर मंडळी जर कांदा चांगल्या परिस्थिती असेल, थोडी थांबली तर सोमवारचा हा जो लोड आहे ना बाजाराचा तो कमी होईल. आतापर्यंतचा जे मागच्या तीन आठवड्याचा ट्रेंड असाच आहे की ज्या दिवशी कांद्याचे भाव मोठ्या संख्येने कोसळले म्हणजे बावीसशे रुपयांवर आले, त्या दिवशी कांद्याची आवक मी आधी सांगितल्याप्रमाणे ती होती साधारण चार लाख दहा ते चार लाख पंधरा हजार क्विंटल अख्ख्या राज्यामध्ये, आणि नाशिकमध्ये पण ती बऱ्यापैकी होती. म्हणजे साधारण दोन ते तीन आठवड्यांपूर्वी गुजरातच्या एका बाजारामध्ये तर रांगा लागल्या असंही आपण मागे बघितलं आहे किंवा काही माध्यमांमध्ये वाचलं की शेतकऱ्यांच्या कांदा विक्रीसाठीच्या रांगा होत्या. आता याच्यामध्ये जर नियोजन केलं आणि थोडंसं असं लक्षात घेतलं की हा कांदा थोडा जर थांबलो आपण तर ज्यांचा कांदा अतिशय ज्यांना गरज आहे ते पटकन विकून टाकतील, काही ठिकाणी थोडा खराब झालेला आहे तर त्याला मार्केटमध्ये नेण्याची गरज आहे. पण ज्यांचा त्यातले त्यात एखादा दिवस लाल कांदा फार दिवस टिकत नाही हे मान्य आहे, पण एखादा दिवस थोडंसं थांबलो तर ही जी एकदम आवक होते आणि एकदम भाव पडतात तर ते भाव त्याच्यामध्ये थोडंसं आळ होईल आणि तुमच्या कांद्याला फार नाही पण एक एखादा रुपया, पन्नास पैसे, दोन रुपये असा फरक पडेल. तर तो जो ट्रेंड आहे त्या ट्रेंडप्रमाणे जर विचार केला तर मागच्या आठवड्यामध्ये हा ट्रेंड तीन लाख सरासरी राहिला आणि रविवारी मात्र बाजारभाव कमी, रविवारी सुद्धा दोन लाख क्विंटल कांदा आवक झाली. मी मागच्याच्या मागच्या आठवड्यात सांगतो. त्याच्यामुळे बाजारभाव हे सरासरी दोन हजारच्या आत किंवा बाहेर राहिले.
नंतर मात्र ते दोन हजारपर्यंत टिकून राहिले मागच्या आठवड्यात आणि या आठवड्यात आता ते थोडेसे वाढत आहेत किंवा वाढण्याचा ट्रेंड आहे. आता ते वाढतील का कमी होईल का, निर्यात शुल्क अजून कमी झालेलं नाही आहे किंवा काढून टाकलेलं, सॉरी नि निर्यात शुल्क पूर्ण काढलेलं नाही आहे. मग ती मागणी झाल्यानंतर कदाचित हा कांदा वीस रुपयापासनं बावीस पंचवीसपर्यंत जाऊ शकतो. पण त्याच्या आधीच हा कांदा आजपासनं वाढताना दिसतोय. काही बाजार समित्यांमध्ये बावीस तेवीस रुपये आहे. अगदी वाईचं जर उदाहरण घेतलं तिथं सहा हजार रुपयांनी जास्तीत जास्त बाजारभाव आहे आणि सरासरी साडेचार हजार रुपयांनी कांदा विकला गेलेला आहे. आजही देशामध्ये पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ या परिसरात जर तुम्ही तिथले बाजारभाव बघितले तर ते आठ हजार रुपयापर्यंत आहे प्रति क्विंटल, कारण तिथं आवक कमी आहे. याचा अर्थ आता ही कांद्याची आवक थोडीशी घटलेली आहे या आठवड्या याच्यामध्ये. आणि जेव्हा जेव्हा ट्रेंड तुम्ही लक्षात घ्या, सोमवार, मंगळवार, बुधवार हे बाजारात खूप सारा कांदा येण्याचे दिवस असतात, एकदम कांदा येतो. गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार त्या तुलनेत कमी होतात आणि त्याच्यामुळे असं होतं की दर रविवारी जुन्नरला, नारायणगावला, पुण्याजवळ हे बाजारभाव कांद्याचे बऱ्यापैकी दिसतात, कारण राज्यामध्ये त्या दिवशी आवक कमी असते आणि डिमांड पण असते, कांदा पोचवायचा असतो. तर हा सगळा विचार केला, हे जर कांद्याचं गणित जर हे विचार केलं तर हे तीन दिवस सुरुवातीचे जर तुम्ही कमी क्षमतेनं कांदा आणला, सगळाच आणण्याऐवजी टप्प्याटप्प्याने आणला आणि नंतरचे दिवस असं हे केलं तर ज्यांना शक्य आहे त्यांना, म्हणजे तो उगाच वाहतुकीचा खर्च आणि तसं नको व्हायला, जे जवळ आहे बाजाराच्या ते असं करू शकतात, किंवा मग थोडं थांबून एखादा दिवस थांबून जर केलं तर त्या पद्धतीनं नियोजन होईल आणि कांद्याचे बाजारभाव टिकून राहतील. हा सध्या तरी हे सोल्युशन जे आहे, जे शेतकऱ्यांना किंवा काही व्यापाऱ्यांना जे सुचतं आहे ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आतापुरतं आपण इथे थांबूया. पुन्हा एकदा लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा याची आठवण करून देतो आणि नवीन विषय घेऊन पुढच्या भागामध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.